नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. मस्त असा चाट रेसिपी मी आज घेऊन आलेली आहे. अतिशय रुचकर, घरातील साहित्यात होणारी, पटकन होणारी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अगदीच रुचकर आहे बरं का. नक्की एकदा बघा कशी बनवते. लगेच तयारीला लागू. अगदी सोप्या पद्धतीने इथे मी दाखवलेली आहे. तर इथे तुम्ही बरेच माझ्या मैत्रिणी व्हाईट म्हणजे पांढरे वाटाणे भिजत घालता, पण माझ्याकडे दोन्ही मिक्स होते. दोन्ही भिजत घातले होते 5-6 तास, थोडा सोडा टाकून ते कुकरमध्ये घेतले. त्यामध्ये बटाटे सालं काढून असे जवळजवळ 2 ते 3 म्हणजे घट्टसर रसा येण्यासाठी ते पण टाकले आणि थोडेसे जिरे, हळद, हिंग आणि थोडंसं मीठ टाका. आणि लक्षात ठेवा की आपण यात मीठ टाकलेलं आहे, नाहीतर नंतरून जास्त होतं. आता पाणी किती टाकायचं, अगदी ते वाटाणे आणि बटाटे भिजतील इतकेच. आणि मस्त 7, 8, 9 शिट्ट्या घ्या, म्हणजे छान असा गाळ होईल. लगेच आता ते शिजत ठेवलं आहे. आता इकडे आपण फोडणीची तयारी करू. जिरे, मोहरी, हिंगाची फोडणी द्या आणि कांदा असा मस्त परतवत टाका, बारीक चिरून व्यवस्थित परतवून घ्या. परतवत आला की नंतर आपल्याला त्यामध्ये थोडेसे टॅमॅटो बारीक चिरून तेही परतवत टाकायचे आहे. तर आता येथे तुम्ही हिरवी मिरची, लसूण, आलं वाटून घालू शकता, लाल तिखटही घालू शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जे हवं ते तुम्ही टाका. तर व्यवस्थित परतवायचं झालेलं आहे. हे बघा, मी ते हिरवी मिरची, आलं, लसूण, तर कोणी कोणी लाल पण टाकतं आणि त्यांनीही टेस्ट चांगली येते, पण आमच्या घरामध्ये थोडंसं पिवळसरच रगडा आवडतो. आठवणीने थोडी जिरे पावडर टाका, परत एकदा थोडी हळद टाका, कारण आपण हळद टाकलेली आहे पण थोडी कमी. बघू तरी शिजले का. बघा किती छान गाळ असा झालेला आहे. अगदीच गाळही होऊन देऊ नका, थोडेसे अख्खेही असू द्या. हे बघा, मी स्मॅश केलं पण जास्त बारीक नाही केलं. आता व्यवस्थित थोडंसं गरम पाणीही बाजूला करून ठेवा आणि त्या जे आपले सगळं काही परतवलेलं आहे त्यामध्ये ते मिश्रण टाकून द्या. आता इथे हिरवा कलर दिसतो आहे कारण वाटाणे हिरवे होते. तर चवेपुरतं मीठ टाका आणि व्यवस्थित कमी गॅसवर 5 ते 6 मिनिट व्यवस्थित शिजू द्या. म्हणजे आता शिजलेलं आहेच, पण थोडासा आणखीन गाळ होऊ द्या आणि अर्क उतरू द्या. अतिशय रुचकर असं हे रगडा तयार होतो. आता इथे मी अर्ध लिंबू पिळलेलं आहे, तुम्ही चिंच टाकली तरी चालेल. आठवणीने थोडासा गूळ टाका. अतिशय रुचकर अशी ही चव लागते. अगदी घरातील साहित्यात होणारं आणि अगदी पटकन होणारी ही रेसिपी आहे, अगदी वेळ न खाणारी. तर कोथिंबीर टाकून हे बघा आपला रगडा तयार झालेला आहे. आपण आता पॅटीसच्या मागे लागू. तर हे बघा, आता बटाटे मोजा. मी इथे 8 बटाटे घेतलेले आहे. त्याचे गरम गरमच लगेच सालं काढून घ्या. बटाटे अजिबात गार पाण्याने धुवायची नाही, नाही तर चव जाते. आणि मस्त सुरीने एक बाजूने धरायचं आणि सालं काढून घ्यायचे. सालं काढलं की असे स्मॅश करून घ्या अशा पद्धतीने. छान असं आता स्मॅश करायचं झालेलं आहे. त्यामध्ये मी कॉर्नफ्लोअर टाकणार आहे. आता हे मी धना पावडर टाकत आहे ते सांगितलं. थोडेसे अर्धाले सगळे कुटून टाकले तर अतिशय रुचकर बरं का. कोथिंबीरही टाका.
जिरे टाका आणि थोडीशी बडीशोप टाका, जेणेकरून खाताना अशी मस्त टेस्ट वेगळी लागते. थोडासा हिंगही टाका हं त्यामध्ये. आणि आता लाल तिखट, थोडीशी हळद, थोडीशी आमचूर पावडर, हे सर्व काही लक्षात ठेवा. आणि थोडंसं हिरवी मिरची, तो जो आपली पेस्ट होती ना मगाची, त्यातलीच थोडीशी टाकली. आठवणीने यात मी कॉर्नफ्लॉवर टाकलेलं आहे, चवीपुरतं मीठ. आता लक्षात ठेवा, इथे तुम्ही कॉर्नफ्लॉवरच्या ऐवजी ब्रेड बारीक चुरून मस्त तोही टाकू शकता, नाही तर नसलं तर तांदळाचं पीठ टाकलं तरीही चालेल. तर हे बघा, व्यवस्थित छान असं पीठ मळून घ्या, जेणेकरून आपला गोळा होईल व्यवस्थित. आणि मी कॉर्नफ्लॉवर ह्यासाठी टाकले, बटाटे थोडेसे जास्तही उकडले गेलेले होते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाका अथवा नका टाकू, पण टेस्ट फार छान आली बरं का कॉर्नफ्लॉवरने. तर हे बघा, मस्तपैकी गोल आकार द्या, पूर्ण चिरा पडणार नाही अशा पद्धतीने, आणि सगळ्या टिक्क्या पॅटीस करून घ्या. तर 8 बटाट्याच्या कंप्लीट 31 पॅटीस झाले, कारण त्यात आपण मूठभर कॉर्नफ्लोअर पण टाकलेला आहे. हां, आता ही महत्त्वाची टिप्स. तर हे बघा, आपण जेव्हा तेल टाकतो, जेव्हा पॅटीस गरम करण्यासाठी, तर खूप असं तळून घेऊ नका. तळायला लागलं की काय होतं, ते असे भुगा व्हायला लागतो. थोडंसंच तेल टाका आणि अशा नॉनस्टिक तव्यावर जर केलं किंवा पॅनमध्ये केलं तर ते छानच होतं, कलरही छान येतो. हे बघा किती मस्त झाले माझे सगळे पॅटीस व्यवस्थित असे तळायचे किंवा शेलो फ्राय करायचे झाले. तर परत एकदा सांगते की खूप तेल टाकू नका, एकदम मस्त होतं. तर हे बघा, आता लगेच सर्व करायची. असं छोटा व्हिडिओ आहे पण मस्त आहे, नक्की एकदा अशा पद्धतीने बनवून बघा. सर्व काही आता पॅटीस तयार झालं, प्लेटमध्ये घेतलं, त्यात नंतरून रगडा टाकला आणि तुम्ही अगोदर रगडाही टाकून घेऊ शकता. नंतर थोडं बारीकच चिरा, मी थोडं जाड चिरलं. टॅमॅटो, परत कांदा, नंतर मस्त बारीक 0 नंबर साईजची शेव टाका. नंतर बुंदी असेल तुमच्याकडे तिखट तळलेली तर तीही टाका. चिंच चटणी टाका, आठवणीने थोडीशी ग्रीन चिली चटणी टाका, ती पण छान लागते बरं का. चिंच चटणी थोडी जास्त टाकली तर आणखीनच छान. तसंही आपण लिंबू किंवा चिंच टाकलेलीच आहे रगड्यामध्ये. तर मैत्रिणींनो, अगदी अतिशय रुचकर, खरं मनातलं सांगू का तुम्हाला की मी हे पहिल्यांदाच रगडा पॅटीस बनवलेला आहे. माझे मिस्टर नेहमी बाहेर खायचे पण मी कधीच खाल्लं नाही. पण मी म्हटलं चला रेसिपी पण होईल, माझी मुलगी आली माहेरी तर तिच्यासाठी होईल म्हणून मी बनवलं. पण अतिशय रुचकर झालं, पहिल्यांदाच बनवलं तरी रुचकर झालं. तेव्हा नेहमी नेहमी बनवून किती छान होईल. तर ही चिंच चटणी आहे, म्हणजे ग्रीन चिली चटणी आणि कोथिंबीर. आणि खरंच तुम्ही एकदा बनवून बघा, सोप्या पद्धतीने दाखवलेलं आहे, पटकन होणारं दाखवलेलं आहे. तर आवडली असेल रेसिपी तर आठवणीने यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम फेसबुक पेज पण लाईक आणि फॉलो करा. अशाच साध्या साध्या सोप्या सोप्या रेसिप्या रोज टाकत असते. एक एक मिनटाचेच व्हिडिओ असतात इंस्टाग्राम फेसबुकवर, पण तेही बघत जा. तेव्हा चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा आणि तेवढं आठवणीने आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. हं, तेव्हा बाय. मी पुन्हा येईल नवीन आणि अशाच छान छान रेसिप्या घेऊन. तुम्हाला रेसिपी आवडली की नाही ते नक्की कमेंट करून मला कळवा. हं.